नमस्कार प्रेक्षकांनो, आवाज मराठी या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत लग्नाची बेडी या मालिकेचा रिव्ह्यू. तर त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की तुम्हाला कोणकोणत्या मालिका पाहायला आवडतील. तुम्हाला डेलीचे जे काही सिरियलचे अपडेट आहेत, रिव्ह्यू आहेत ते डेली या चॅनलवर पाहायला मिळतील, तेव्हा प्लीज सपोर्ट करा. तर आज पाहूयात लग्नाची बेडी मालिकेचा रिव्ह्यू. तर आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की सिंधूला मधूला समोर आणायचं असतं म्हणून सिंधू आणि राघवने असा प्लॅन केलेला असतो. त्यातला पहिला प्लॅन म्हणजे सिंधूने राघवला एका बाईच्या अवतारामध्ये आता समोर आणलेला आहे आणि त्यामुळे राघवला कोणीही ओळखणार नाही. इथे जर कमिशनर साहेबसुद्धा आले तरीसुद्धा राघवला ते नाही ओळखू शकणार असा सिंधूचा प्लॅन असतो. कारण मधूला आता समोर तिचं सत्य आणण्यासाठी आता सिंधूने दुसऱ्या लग्नाचा विषय मांडलेला असतो आणि त्याच्यावर मधूचा विश्वाससुद्धा बसलेला असतो. कारण आता सिंधू म्हणते की हे बघ राघव राघव माझा प्लॅन असा आहे की मी आता त्यांना इन्व्हाइट करणार आहे श्रीकांत आणि मधुराणीला की माझं लग्न होत आहे आणि त्याचा आज जागरण गोंधळाचा कार्यक्रम आहे, साखरपुडा आहे, असं मी त्यांना इन्व्हाइट करणार आहे. मला पाहायचं आहे की मधुराणी आणि श्रीकांत इथे साखरपुड्याला येणार का आणि मग तिथेच मला माझा प्लॅन सक्सेस करता येईल. म्हणून आता राघवसुद्धा हा <coughs> जागरण गोंधळाच्या कार्यक्रमामध्ये तिथे बायकांमध्ये बसलेला असतो आणि तेव्हाच आता मधूला इन्व्हाइट केल्यामुळे मधू तिथे आलेली असते, तेही लपून छपून. कारण मधूला हे माहिती असतं की श्रीकांतला ती म्हणते की सगळा हा प्लॅन मला त्यांच्यासमोर आणण्यासाठी चालला आहे बाबा, काही त्यांच्या घरामध्ये साखरपुडा वगैरे नाही आहे. पण आता मधू खरोखर साडी घालून एक तोंडावर असं पदर लपवून ती आलेली असते. तिला पाहायचं असतं की खरोखर इथे राघव आहे का, म्हणून ती राघवच्या शोधामध्ये आलेली असते. पण आता मधूच्या अगोदर तिथे एक बाई आलेली असते आणि त्या बाईचा चेहरा वेगळाच असतो. पण ती बाई आता म्हणते की मी जोगतीन आहे आणि जागरण गोंधळामध्ये आम आम्हाला <coughs> यावं लागतं आणि त्याच्यामुळेच मी तुमच्या घरावरती सर्वांची नजर लागणार नाही अशा प्रकारे बंदोबस्त करण्यासाठी आलेले आहे. आता ती पूर्ण घरभर फिरते आणि आता तिचा चेहरा सिंधू, रुक्मिणी, राजश्री या पाहतात तेव्हा त्यांना असं वाटतं की नाही, ही बाई तर खरंच जोगतीन असेल, कारण हिचा चेहरा पाहून वाटत नाही की ही मधुराणी असेल. आता ती बाई म्हणते की मी तुमच्या घराच्या आतमध्ये सुद्धा जाऊन तिथे सुद्धा तुमच्या घराला शांतता लाभावी म्हणून आता प्रार्थना करणार आहे. म्हणून आता तीच बाई आतमध्ये जाते आणि इथे तिला कळतं मधुराणीच असते ती, कारण तिने चेहऱ्याला काहीतरी लावलेलं असतं आणि त्यामुळे मधुराणीला कोणीच ओळखत नाही. ती रूममधून जेव्हा बाहेर येते तेव्हा तिचा चेहरा झाकलेला असतो आणि सर्वांना असं वाटतं की ही दुसरीच बाई आहे.
पण त्यानंतर आता सिंधूला अजूनही असा डाऊट आलेला असतो की नक्कीच मधुराणी इथे कुठेतरी आलेली आहे, कारण माझं साखरपुडा नक्की आहे की नाही याची खात्री करण्यासाठी मधू इथे येणारच, याच्यात काही शंकाच नाही आहे. आणि म्हणून ती राघवला खुणवत असते. मग त्यानंतर जागरण गोंधळाच्या कार्यक्रमाला सुरुवात होतो. तिथे गाण्यांचा कार्यक्रम होत असतो आणि इकडे राघवसारखा सेम टू सेम दिसणारा एक माणूस आतमध्ये प्रवेश करतो. आता तो माणूस वेगळाच कोणीतरी असतो, पण मधूला आता ती जेव्हा लपून पाहत असते तेव्हा तिला असं वाटतं की म्हणजे राघव जिवंत आहे आणि राघवच इथे आलेला आहे. पण तसं नसतं, कारण तो राघव सारखा दिसणारा दुसराच कोणीतरी माणूस असतो आणि तो मुद्दामूनच सिंधूच्या समोर येऊन उभा राहतो, जेणेकरून आता सिंधूच्या मनामध्ये अशी चाल चाललेली असते की आता हा माणूस माझ्याकडे बघेल आणि मधुराणीला असं वाटेल की हाच राघव आहे आणि म्हणून सिंधूच्या समोर आलेला आहे. तर असाच सिंधूचा प्लॅन असतो की आता राघवला असं पाहिलं तर मधू काही लपून बसणार नाही, ती लगेच समोर येईल आणि म्हणेल राघव तू तर जिवंत आहेस ना, मग इथे काय चाललंय सिंधूचं, लगेच त्याला येऊन जाब विचारेल आणि मला सुद्धा हेच हवंय. म्हणून आता ती वाट पाहत असते आणि त्या क्षणाला तिथे जागरण गोंधळामध्ये दिवे पेटवले जातात आणि त्यांचा अख्ख्या घरभर <coughs> धूर झालेला असतो आणि तिथे कोणालाच कोणी दिसत नसतं. अशाच धुरामध्ये आता लगेच <coughs> मधू बाहेर येते आणि लगेच ती राघवला मागून पकडते आणि म्हणते की राघव. आता त्यानंतर तो मागे वळून पाहतो तो माणूस, तर तो दुसराच कोणीतरी असतो. त्यामुळे सिंधूला खूपच भीती वाटत असते आणि सिंधूने तिला बरोबर त्या धुरामधून जाताना पाहिलेलं असतं. सिंधूही आता मधूच्याच मागे उभी असते आणि ती लगेच मधूला रंगेहात पकडते आणि म्हणते की मधू, मला माहीत होतं मी जर असं नाटक केलं तर तू समोर येशील आणि खरंच माझा अंदाज खरा ठरला. शेवटी तू जिवंत आहे हे सत्य आलंच आणि मी आता लवकरच आमच्या कमिशनर साहेबांना सुद्धा तुला असंच रंगेहात दाखवणार आहे. तुझा घडा भरलाय पापाचा, आता तू स्वतःला नाही लपवू शकत मधू, असं सिंधू तिला म्हणत असते. मग त्यानंतर सिंधू मनात विचार करते, अरे बापरे मी तर फसली, मला असं वाटलं की हा राघव असेल पण हा दुसराच कोणीतरी माणूस आहे, उगाच मी इकडे त्यांच्या सगळ्यांसमोर आली, तेव्हा आता माझं काय खरं नाही, त्याच्या अगोदर मला इथे सगळ्यांनी पकडण्या अगोदर मला इथून पळून जायला पाहिजे असं मधूच्या डोक्यामध्ये चालू असताना म्हणून तिथून धावणारच असते. तर सिंधू तिच्या जोरात हात पकडते आणि तिला मागेच खेचते. त्यानंतर सिंधू म्हणते की कुठे जाशील पळून पळून, आता तू किती स्वतःला अडकवलं तरी अडकणार नाही आहेस. लगेच सिंधू तिला ढकलतच तिच्या रूममध्ये घेऊन जाते. तिथे गेल्यावर पण ती जोरात मधूला धक्का मारते आणि म्हणते की मला माहिती होतं, मला खात्री होती की तू जिवंत आहेस, पण अशी किती दिवस लपून बसणार होतीस, आत्ताच मी तुझं पाप सम सर्वांसमोर आणते आणि कमिशनर साहेबांना फोन करून तू जिवंत आहे हे सुद्धा मी सांगून देणार. आतापर्यंत तू खूप छळलेस, मला. त्यामुळे मी मधुराणी तुझ्यावर दया दाखवणार नाही ह्यावेळेस. आता जे काही होईल ते पोलीस स्टेशनलाच होईल असं म्हणून आता सिंधू त्या कमिशनरला फोन लावणार असते, पण मधू तिथून पळण्याचा प्रयत्न करते आणि मग सिंधू तिच्या जोरात कानाखाली ओढते. त्यानंतर सिंधू ही फोनवर बोलत असते, पण ह्यावेळेस मात्र सिंधू कमिशनर साहेबांबरोबर बोलतानाच मधू इकडे पळ काढते आणि घरातून पळून जाते. आता मात्र सिंधूला खूप पश्चाताप होतो, कारण मधू पळून गेलेली असते. आता तिला आपण नाही थांबवू शकत, तिला आपण नाही अडकवू शकत, म्हणून खूप पश्चाताप झालेला असतो सिंधूचा. आता ती अशाच अवस्थेमध्ये एकटीच बरळू लागते आणि ओरडू लागते. तेव्हा राघव, राजेश आणि रुक्मिणी तिच्या रूममध्ये येतात आणि म्हणतात की काय झालं सिंधू? तर आता मधू तर पळून गेली, ती खूप जोरात पळत होती, त्याच्यामुळे तिला थांबवणं खूप मुश्किल होतं असं घरातले म्हणत असतात. मग सिंधू म्हणते की सर्वांना मीच दोषी आहे, माझ्या हातात पुरावा आहे त्यामुळे तो निसटून जातो, मग मी काही कामाची. तेव्हा लगेच राघव म्हणतो की असं नाही आहे सिंधू, स्वतःला कमी समजू नकोस, हे सर्व काही तुझ्यामुळेच होत आहे. तेव्हा आता राघव, तुम्हाला असं बाईच्या वेशामध्ये पाहून तुम्हाला खूप त्रास होत असेल ना, खूप गिल्टी वाटत असेल ना, मी माझ्यामुळेच तुम्हाला त्रास देते ना. तेव्हा राघव म्हणतो मला काहीही फील होत नाही आहे, मी एकदम सुखरूप आहे सिंधू, तू माझी काळजी करू नकोस, मला काहीही प्रॉब्लेम नाही आहे, मला खूप कम्फर्टेबल वाटते कारण मी बाहेर नाही तर घरामध्ये आहे, त्यामुळे नको स्वतःचं मन खाऊस आणि काय इतकी खचून गेली आहेस. तेव्हा सिंधू म्हणते की पण आलेला प्लॅन पण हातातून सुटलाच ना, आता त्या कमिशनर साहेबांना मी काय पुरावा देणार आहे, एवढा मोठा पुरावा माझ्या हातातून निसटला आणि मी हारली आहे, मला खरंच खूप कंटाळा आला ह्या गोष्टींचा, मी राघव तुला नाही वाचवू शकले, सॉरी. तेव्हा राघव म्हणतो की झालं, इतक्यात हारलीस तू, अगं तुला माहिती आहे का विनूचा पाय इतका फ्रॅक्चर होता, सगळ्या डॉक्टरांनी सांगितलं होतं की तो बरा होणार नाही यापुढे, पण तू जिद्द ठेवली, तू त्याला एक्सरसाइज करायला लावली आणि त्याच्यावर स्ट्रगल करून तू त्याला उभं राहायला शिकवलं. याच्यावरून सिंधू मला माहिती आहे तू खचून जाऊ नकोस, तुझ्यामध्ये खूप असं बलवान शक्ती आहे, बलाढ्य आहे, त्यामुळे तू कधी हारणार नाही आहेस. तेव्हा तू अजूनही प्रयत्न हरू नकोस, प्रयत्न करत राहा, तुला यश येईल सिंधू. तेव्हा आता राजेश्री आणि रुक्मिणीसुद्धा खूप कौतुक करत असतात आणि त्याच वेळेला सिंधूला खूपच असं भरून येतं आणि तीसुद्धा खूप खंबीर होते आणि म्हणते की तुमच्या सगळ्यांचा असा सपोर्ट आहे ना मला, मग मीही तुम्हाला शब्द देते की मी लवकरच मधुराणीला सर्वांसमोर हजर करेल आणि तिचा तिच्या पापाचा घडा भरला त्यावेळेस तिला शिक्षा तर होणारच, असं आता मधू म्हणत असते. आणि मग पुढे आता असं बघायला मिळतं की सिंधूला आता मधूला पकडायचं असतं आणि म्हणून सिंधू आता बाहेर निघालेली असते घराच्या, पण काही गुंड हे सिंधूला मध्येच अडवतात आणि तिला मारू लागतात. तेव्हा आता मधू हे लांबून सर्व काही पाहत असते, कारण ते मधूचेच गुंड असतात आणि त्यांनी आता सिंधूला मारण्याचा प्रयत्न केलेला असतो मधूच्या सांगण्यावरून. तर प्रेक्षकांनो आता सिंधू एकटी पडलेली आहे तरीसुद्धा त्या गुंडांना ती मारत आहे आणि त्यानंतर आता मात्र मधूसुद्धा आता सिंधूला पकडून ठेवते आणि म्हणते की आता कोण येईल तुला वाचवायला, आता स्वतःला वाचवून दाखव, खूप चरचर तुझी जीभ चालते ना, मग आज स्वतःला वाचवून दाखव माझ्या गुंडांसमोर आणि मला हरवस. तेव्हा आता असं त्यांचा चॅलेंज होता आणि मग सिंधू पुन्हा एकदा त्या माणसांना मारू लागते. तर प्रेक्षकांनो आता पुढे सिंधूला वाचवण्यासाठी राघव तिथे पोहोचणार का हेच आपल्याला पाहायचं आहे. तेव्हा पाहत राहा लग्नाची बेडी आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.